नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतील एका दिग्गज अभिनेत्रीच्या मृत्यूने मराठी कलाविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या अशा जाण्याने मराठी विश्वात मोठी पोकळी तयार झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती दिग्गज मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री vijaya mulay यांचे दुःखद निधन झाले आहे. त्या सुप्रसिद्ध निर्मात्या, इतिहासकार, संशोधक आणि शिक्षणतज्ज्ञ होत्या. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या एक चिडिया अनेक चिडिया हे गाणं आजही अनेकांच्या हृदयात घर करून गेले आहे. हे गाणे विविधतेत एकतेची आठवण करून देणारे होते. vijaya mulay यांनी भारतीय चित्रपटसृष्टी आणि शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.